नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींना आता अंगणवाडी सेविका म्हणून मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि मदतनीस या पदाकरिता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसाच्या आतमध्ये भरती ही प्रकल्प भरती करण्यात येणार आहे आणि 100 दिवसाच्या आत यांच्या नियुक्त्यासुद्धा मिळणार आहे. तर महिला व बालविकास विभागामार्फत अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका आणि मदतनीस या पदाकरिता भरतीची घोषणा केलेली आहे. तरी आता इच्छुक उमेदवाराला 18 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करायचा आहे. तर हा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, यासाठी लागणारी पात्रता काय आहे, सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, शैक्षणिक पात्रता: अर्ज करणाऱ्या महिलांचे किमान 12वी पास असणे आवश्यकता आहे. त्याचबरोबर ऑगस्ट 2000पासून मदतनीस झालेल्या 10वी पास उमेदवाराला डायरेक्ट मुख्य सेविका म्हणून पदाची नियुक्ती मिळणार आहे. म्हणजे 2022, ऑगस्ट 2022पासून जर कार्यरत असेल आणि त्यांचं जर 10वी पास असेल तर त्या महिलांना डायरेक्ट मुख्य सेविका म्हणून प्रविष्ट केले जाणार आहे, नियुक्ती दिली जाणार आहे. या अर्जाची पद्धत कशी असणार आहे हे सुद्धा जाणून घेऊया. या अर्जासाठी अर्ज ऑफलाईन पद्धतीने मागवले जात आहे. इच्छुक उमेदवाराला दिलेल्या ठिकाणी अर्ज सादर करणे आवश्यकता आहे. याच्या अटी काय आहे? तर वयाची अट याची अशी आहे की उमेदवाराचा 18 ते 35 वयोगट असणे आवश्यकता आहे. यासाठी निवासी प्रमाणपत्र आवश्यकता आहे. उमेदवार जर संबंधित नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका किंवा ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये रहिवासी असणे आवश्यकता आहे आणि त्याच रहिवासी पुरावा दाखला द्यावा लागणार आहे. तर अर्ज हा तुम्हाला 18 फेब्रुवारीपर्यंत भरायचा आहे. यासाठी पदोन्नती आणि शैक्षणिक पात्रता काय आहे? उमेदवाराची 12वी, पदव्युत्तर, D.Ed., B.Ed. आणि MSCIT सारख्या कोर्सेस केलेले असेल तर आवश्यकता आहे. तसेच प्रत्येकी पदासाठी शैक्षणिक पात्रता वेगवेगळी निश्चित करण्यात आलेली आहे. यासाठी अर्ज कुठं सबमिट करायचा असं ते सुद्धा आपण तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत. अर्ज कसा करायचा हे देखील तुम्हाला आपण सांगणार आहोत. तर अर्ज कसा करावा? या भरतीसाठी उमेदवारांना दिलेल्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा लागेल. यासाठी आवश्यकता असलेले सर्व कागदपत्रे अर्जासोबत सादर करणे आवश्यकता आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील महिला बालविकास कार्यालय या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज तिथे सबमिट करायचा आहे. जिल्ह्यानुसार कोणकोणत्या जागा, किती पदे आहे, कोणत्या तालुक्यात किती आहे, किती गावामध्ये किती पदे आहे, जिल्ह्यामध्ये किती आहे, सविस्तर तुम्हाला आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक वेबसाईट देणार आहोत. त्या वेबसाईटवर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त पदे आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता.
तर आपण आता अर्ज कसा करायचा स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. अर्जासाठी तपशील काय आहे, अटी आणि शर्ती काय आहे ते सुद्धा जाणून घेऊया. तर पदाचे नाव आहे अंगणवाडी मदतनीस मानधन सेवा. त्यानंतर याला जे काही पगार मिळणार आहे तर 7,500 रुपये यासाठी मासिक मानधन मिळणार आहे. 7,500 रुपये दरमहा तुम्हाला यासाठी मिळणार आहे. तर यासाठी सविस्तर जे काही पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता, ती सुद्धा जाणून घेऊया. तर इथं बघू शकता, अंगणवाडी मदतनीस पदाकरिता महिलांना उमेदवारी किमान शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण असावे. राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष या मान्यताप्राप्त विद्यापीठामधून आपली ही 12वी पास असणे आवश्यकता असणार आहे, असं सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर वास्तव्याची जी अट, स्थानिक रहिवासी असण्याची अट जी आहे ते सुद्धा देण्यात आहे. जर नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रात अंगणवाडी मदतनीस पद रिक्त आहे तर या नगर परिषद, नगरपंचायत आणि नगरपालिका या का क्षेत्रामध्ये रहिवासी असलेल्या उमेदवारांना पात्र समजल्यास येईल आणि स्थानिक रहिवासी असलेल्या बाबतीत शासन निर्णय केलेल्या पुरावासोबत जोडावा लागेल. पुरावा तुम्हाला यासोबत जोडावा लागेल. ज्या ठिकाणी तुम्ही राहत आहात, नगरपालिका, नगरपंचायत, त्या तेथील तुम्हाला पुरावा यासोबत जोडावा लागणार आहे. यासाठी वयाची अट किती आहे तर 18 वर्ष ते 35 वर्ष वयोगटातील महिला याचा अर्ज करता येणार आहे आणि यासाठी तुम्ही अर्जसुद्धा करू शकता. त्यानंतर लहान कुटुंबाचं तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं आवश्यकता आहे. त्यानंतर भाषेचे ज्ञान तुम्हाला आले पाहिजे. त्याचबरोबर विविध अनाथ आणि उमेदवाराला देखील बाबत याविषयी सांगण्यात आलेलं आहे. बदली, प्रवर्ग, अनुभव आणि जाहिरात प्रसिद्ध करण्याचा दिनांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 5 फेब्रुवारीला ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 18 फेब्रुवारी 2025पर्यंत 6 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. याचा अंतिम दिनांक देखील देण्यात आलेला आहे. ज्याही तुम्हाला ज्या जिल्ह्यातून तुम्ही अर्ज भरणार आहे त्या त्या जिल्ह्यानुसार तुम्हाला जाहिरात खाली आपण PDFमध्ये देत आहोत. त्या PDFमध्ये तुम्ही ती जाहिरात डाउनलोड करून घ्या आणि अर्ज कसा करायचा ते देखील आपण तुम्हाला सांगणार आहोत. जिल्ह्यानुसार जाहिरात निघत आहे आणि त्याच्या जे काही आहे तर ती वेबसाईट आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. त्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या जिल्ह्यानुसार जी जाहिरात निघत आहे त्या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा देण्यात येणार आहे. महिला बाल विकास अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर इथे ही जाहिरात निघाली आहे. अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाहिरात निघणार आहे. त्यामुळे त्या अर्ज स्वीकार करण्याचा पत्ता आणि दिनांक तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात येणार आहे.
तुमचा अर्ज प्रसिद्ध झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर 15 दिवसाच्या अंतर स्वीकारण्यास शेवटची तारीख इथं सुद्धा देण्यात आलेली आहे. नोटीससुद्धा लावण्यात येणार आहे. अर्ज स्वीकारण्यास शेवटच्या दिनांकापासून 15 दिवसात कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे अर्ज स्वीकारल्यानंतर 15 दिवसाच्या नंतर लगेच तुमचा अर्ज स्वीकारला आहे असं नोटीस इथं प्रसिद्ध केलं जाणार आहे. हे सर्व जाहिरात तुम्ही वाचून घ्या. खाली याची PDF आपण तुम्हाला देणार आहोत. तर आता अर्ज कसा करायचा, अर्जाचा नमुना तुम्हाला इथं देण्यात आलेला आहे. तर इथं बघू शकता, इथं तुम्हाला वरच्या साईडला एक फोटो जोडायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला सिग्नेचर करायचे आहे. या ठिकाणी सिग्नेचर करून घ्या, फोटो जोडायचा, सिग्नेचर करायची. त्यानंतर इथं कोणत्या पदासाठी तुमचा विषय इथं देण्यात आलेला आहे, मदतनीस पदाकरिता अर्ज सादर करण्याबाबत आणि मुख्य सेविका असं जर पद तुमच्या जिल्ह्यामध्ये रिक्त असेल ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. या ठिकाणी खाली बघू शकता, मी सही करणार, या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आहे. इथं नाव लिहिल्याच्या नंतर रहिवासी, त्यानंतर इथं विवाहापूर्वीचे नाव, तुमचं लग्नापूर्वीचे नाव इथं तुम्हाला लिहायचं आहे. विवाहानंतरचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख टाकायचं आहे, अंक आणि अक्षरामध्ये महिने दिवस, वर्ष महिने दिवस असं तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं. जाती प्रवर्ग जो असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला रहिवासी संपूर्ण पत्ता या ठिकाणी सबमिट करायचा आहे, लिहायचा आहे. अर्ज उमेदवाराचे स्थानिक रहिवासी आहे किंवा नाही हे देखील तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हा अर्ज भरू शकता. तर इथं बघू शकता उमेदवाराचा विवाहित किंवा अविवाहित आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. विवाहित असेल तर विवाहित लिहा आणि अविवाहित असेल तर अविवाहित लिहा. इथं तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. हयात अपत्य किती आहे, तुम्हाला आता मुलं किती आहे, मुली किती आहे, मुलाचा जन्म, त्यानंतर शेवटच्या मुलाचा जन्म दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. उमेदवारास 2 किंवा 2पेक्षा कमी अपत्य असल्यास प्रतिज्ञापत्र जोडायचे आहे नाही. जर तुमच्याकडे जर तुम्हाला 2 मुलापेक्षा कमी किंवा असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रतिज्ञापत्र तुम्हाला जोडायचं आहे. उमेदवार विधवा अनाथ यापैकी आहे किंवा नाही, तर इथं असेल तर आहे करायचं, नसेल तर नाही करायचं. अशा प्रकारे तुम्ही इथं हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही खाली बघू शकता शैक्षणिक पात्रतेचा कॉलमसुद्धा तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर इथं शैक्षणिक पात्रता तुमची काय झालेली आहे, पहिलं इयत्ता 12वी झाली असेल तर इथं 12वी कधी झाली आहे ते टाकायचं, शाळेचे किंवा बोर्डाचे नाव टाकायचे, किती गुण मिळाले आहे आणि टक्केवारी किती आहे ते देखील टाकायचं. पदवीधर असेल तर तुम्हाला इथं कधी कंप्लीट केली आहे, किती वर्षामध्ये पदवी झालेली आहे, शाळेचे कॉलेजचे नाव तुम्हाला इथं टाकून घ्यायचे, गुण टाकायचे आहे आणि टक्केवारी किती पडले ते टाकायचे आहे. त्यानंतर पदव्युत्तर असेल तर तुम्हाला ते देखील तसंच टाकून घ्यायचं आहे. B.Ed, D.Ed, B.Ed किंवा शासकीय मान्यताप्राप्त संगणक MS CIT जर कंप्लीट केली असेल ते देखील तुम्हाला असं वर्ष, बोर्डाचे नाव, गुण आणि टक्केवारी तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. जर अनुभव असेल 2 वर्षाचा तर ते देखील तुम्हाला इथं आहे किंवा नाही या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरून घ्या आणि या ठिकाणी सिग्नेचर करायचे आहे. तर इथं बघू शकता PDFमध्ये प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला देण्यात आलेले आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र देखील दिले आहे. इथं तुमचं नाव लिहायचं आहे, पतीचे नाव, वय, त्यानंतर राहणारा पत्ता आणि इथं तुमचं परत नाव लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला किती मुलं आहे, किती मुली आहे, नाव लिहायचं, जन्मतारीख लिहायचं, वय लिहायचं आणि ठिकाण तुम्हाला इथं टाकून घ्यायचं, दिनांक टाकायचं, सिग्नेचर करून घ्यायचं आहे. जर महिला विधवा असेल तर त्यासाठी सुद्धा इथं घोषणापत्र देण्यात आले आहे. इथं फोटो जोडून घ्यायचा आहे, इथं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर याचा मुलगा मुलगी वय, जिथं वडिलांचं आणि नाव लिहून घ्यायचं आहे, व्यवसाय, राहणारा तालुका, जिल्हा असून असे पतीचे नाव होते ते कैलास म्हणजे मेलेले असलेले जे हयात नसलेले त्या ठिकाणी पतीचे नाव टाकून घ्यायचे आहे. असे या ठिकाणी ठिकाण टाकायचं आहे आणि दिनांक टाकायचा आणि सिग्नेचर करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही विधवा असल्यास घोषणापत्र देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहे ते देखील खाली देण्यात आलेले आहे. उमेदवार विवाहापूर्वी नाव व विवाहानंतरचे नाव दोन्ही नावाचे व्यक्ती एकच असल्यास बाबत राजपत्र 100 रुपये स्टॅम्प पेपरवरती प्रतिज्ञापत्र यापैकी एक. त्यानंतर जन्म दाखला, शाळेत सोडण्याचा दाखला, 10वी प्रमाणपत्र याचे साक्षांकित प्रत तुम्हाला झेरॉक्स लावायचे आहे. त्यानंतर तुम्हाला उमेदवाराच्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, विभक्त जाती, भटक्या जमाती आणि आर्थिकदृष्ट्या घटक दुर्बल घटक, मागासवर्गीय समाज, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गमधील काही प्राध्यापक प्रमाणपत्र तुम्हाला यासोबत जोडायचे आहे. त्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचे डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, तलाठी सत्यप्रत तुम्हाला तलाठ्याकडून रहिवासी प्रमाणपत्राची सत्यप्रत तुम्हाला यासोबत जोडायची आहे. आणि त्यानंतर उमेदवार संबंधित नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रात रहिवासी असल्याचा बाबतचे एक घोषणापत्र तुम्हाला लिहायचं आहे, द्यायचं आहे. त्यासोबत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचे आहे. उमेदवार विधवा असल्यास स्वयं घोषणापत्र व पतीचे मृत्यूचे प्रमाणपत्र, अनाथ असल्याचे सक्षम प्राधान्याचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचे आहे. आठवा आहे इयत्ता 12वी उत्तीर्ण, पदवीधर, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, MSc IT, संगणक कक्ष परीक्षा याचे गुणपत्रक तुम्हाला यासोबत झेरॉक्स जोडायचे आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमी कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांचे अधिक अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचे आहे. जर तुम्ही 2 वर्षाच्या मदतनीस म्हणून कार्यरत असेल, अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत असेल, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत असेल तर तुम्हाला मुख्य सेविका म्हणून मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी 2 वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म जोडून घे, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्मसोबत जोडून फॉर्म हा कार्यालयामध्ये सबमिट करायचा आहे. शेवटची 18 फेब्रुवारी तारीख आहे, त्यामुळे त्याआधीच तुम्ही हा फॉर्म महिला व बालविकास कार्यालयामध्ये नेऊन द्या. अशा सोप्या पद्धतीनं तुम्ही अर्ज भरू शकता आणि याचा अर्ज तुम्ही संबंधित कार्यालयामध्ये सबमिट करायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि याची संपूर्ण PDF, या फॉर्मची संपूर्ण PDF खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या.